दहा ते बारा वर्ष आयुष्याची, जी अत्यंत महत्वाची आहे. आपली शास्त्र सांगतात गर्भधारणेपासून पहिली बारा वर्ष मुलांच्या शिक्षणासाठी अत्यंत महत्वाची आहे, म्हणून गर्भसंस्कार दिलेत, शिक्षण नाही. गोष्टी लक्षात घ्या, टर्मिनॉलॉजी सुद्धा लक्षात घ्या. संस्कार वेगळे, शिक्षण वेगळं, ज्ञान वेगळं, विद्या वेगळी. आपण सगळ्यांची गफलत करून टाकली आहे आणि त्या माहितीलाच आपण शिक्षण, विद्या, ज्ञान सगळं काही म्हणतोय आणि केवळ माहिती घेणं ह्या एकमेव उद्देशानं आपण शिकतो. मग ते ज्ञान आपण घेण्यासाठी कधी विचार करणार आहोत का? प्रश्न हा आहे की बारा वर्ष सहा विषय, मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, भूगोल, नागरिकशास्त्र, काय आणखी एक दोन असतील ते असतील एक्स्ट्रा, आणि पंचवीस मिनिटाचा फिजिकल एज्युकेशनचा त्रास, मुद्दाम त्रास म्हणतोय, तास नाही. चाळीस मिनिटं तुम्ही मुलांना खेळायला सोडणार, त्यातली वीस मिनिटं शिस्त लावणं, लेफ्ट राईट करण्यात घालवणार आणि दहा पंधरा मिनिटं त्यांना खेळवून पुन्हा गणिताच्या तासाला बसवणार असा, तर हे मुलांवरती मानसिक अत्याचार आहे. हे कोणत्याच शिक्षण तज्ञाला कळत नाही. बारा वर्ष सहा विषय शिकवणं हा मुलांचं त्यांना चांगल्या पद्धतीनं विकसित करणं आहे की त्यांचं नुकसान करणं आहे, याच्यावरती विचार कोणीच का करत नाही? कोणतंही बोर्ड असू दे, कुठलीही संस्था असू दे, हे सहा सात दहा विषयांच्यावर विषय नाही. आणि भारतीय शिक्षण पद्धती चौदा विद्या, चौसष्ट कला, अनेक कौशल्य, अनेक गोष्टी एकत्रित शिका. ज्याचं जे मन करतंय ते शिका. स्वधर्मे निधनम श्रेयः याचा अर्थ धर्माशी नाही आहे, तुमच्या आतून येणारं जे मूळ आहे त्यानुसार अभ्यास करा. भीम आहे तर तू गदा, तुला गदा आवडते तू गदा शिक, तुला धनुर्विद्या आवडते तू धनुर्विद्या शिक. ज्याला जे आवडतं त्या पद्धतीनं शिक्षण घेणं याचा अर्थ स्वधर्म आहे.